अध्याय 18वा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय आजी चिद्विलास आहे गोविंदा श्रीनिवासा आनंद कंदा परेशा पायी माम दीनबंधू. हे केशवा केशी मर्दना, हे माधवा मधुसूदना, हे पूतना प्राणशोषणा पांडुरंगा रुक्मिणीपते, काय माझ्या आहे मने ते तू जाणसी चक्रपाणी, तेच कार्य तुझ लागून बोलून दाऊ पद्मनामा. भक्त जे जे इच्छा करीती ते पूर्वीसी श्रीहरी, ऐसे पुराणा भीतरी आहे वर्णन बहुसाळ. म्हणून माझ्या मनोरथा पूर्ण करी पंढरीनाथा, सोडा मनीची कठोरता, दासगणू हा तुझा असे. अकोटाच्या शेजारी मुंडगाव नामे एक नगरी, तेथे बायजा नामे खरी समर्थांची भक्तीण असे. हळदी माळ्याच्या वंशात हिचा जन्म झाला, सत्य शिवराम नामे हिचा तात, भुलाबाई जननी असे. बायजाचे बाळपणी लग्न झाले होते जाणी, ललाटी जे विद्यार्थ्यांनी लिहिले असेल तेच गडे. बायजा आली तारुण्यात, गर्भाधान करण्याप्रथम घेऊन गेला तिचा तात जामाताच्या गृहासी, परी उपयोग नाही झाला. जामात शंड होता बला, त्याने जनक जननीला शोक झाला अनावर. बायजाकडे पाहून जननी करी रोदन, माझ्या बाईचे तारुण्य वांज पाहू राहते. भुली म्हणे शिवरामासी, बायजानं ठेवा ऐसा ऋषी, दुसरा नवरा करून इसी देणे आहे भागपा. शिवराम म्हणे त्यावर ऐसा नको सोडू धीर, हा पुरुषत्वाचा प्रकार खरा एकदम कळेना, काही दिवस वाट पाहू नको ऐसे अधीर होऊ, बायजासी येतेच ठेवू तिच्या सासूरवाडीला. नपुसकत्व अधोपरी आले असेल त्याला जरी, ते औषधाने होईल दुरी वाट पायी यास्तव. ऐसे उभयता बोलून बायजासी तेथे ठेवून आले मुंडगावा कारण आपल्या घराते. बायजाचे वय 15-16, वर्ण काळा सावळा, तारुण्याने मुसमुसलेला होता, जिचा शरीर भाग डोळे नाक पाणीदार, बांधा उंच मनोहर, जिला पाहता अंतर कामुकाचे मोहित होई. तिच्या थोरल्या दिरासी पाहुण्या बायजासी इच्छा झाली मानसी संभोग तिचा करावाय. त्याने हे प्रयत्न केले नाना वळवावया तिच्या मना, म्हणू लागला क्षणा क्षणा ऐसे बायजा कारणे हताश ऐसे मुळे न होई, मीच तुला पतीचे ठाई आमलेण करीन पायी तुझे वेडे संगोपन, जुळणे देह सोडून आनंदित ठेवी मन, वेडे आजपासून मीच नवरा समज तुला. ऐसे त्याने सांगावे चाळे नाना कारवे, काही आमिष दावे चित्त तिचे भुलवाव्या, परी उपयोग होईना. बायजीच्या नाही हेही म्हणा, ती म्हणे हे नारायणा काय रे हे दैन्य मांडलेस, बालपणापासून ध्यायले मी तुझे चरण, त्याचेच काय मज लागून फळदृष्टी पडावे. जयाचा मी हात धरिला तो ना पुरुष कळून आला, दैवयोग्य समजून चुकला, संसार नशिबी नाही मम. बरे झाले तुझ्या ठाई, चित्त आता रमेल पायी, कृपा करे रे शेषशाही, स्पर्श पुरुषाचा न हो मला. ज्येष्ठ धीर एके दिवशी येता झाला बायजापाशी आपला हेतू कळविण्याचे रात्रीच्या या समयाला. तो बायजाने इन्कार करून केले उत्तर, कैसी लाज तिळभर नाही उरली चित्ती तुझ्या, तू माझा ज्येष्ठ धीर पित्यापरिस साचार, सोड हा विचार, स्वैरायसा होऊ नको. ह्या तियाच्या भाषणा तो ना आणि मुळी म्हणा होता कामाची वासना नीती विलयात जात असे. अंगावरी टाकण्या हात जो तो पायी इतक्यात त्याचा तो थोरला सूत माडीवरून पडला हो, खोक पडली डोक्यासी. बायजेने धरले त्यासी बसवून आपल्या मांडीसी औषध लावू लागली हो. बायजा म्हणे ज्येष्ठ धीरा ह्या गोष्टीचा विचार करा, अभिलाषा तो नाही बरा परस्त्रियेचा केवाई.
मुलगा पडलेला पाहून भय पावले त्याचे मन. अनुताप त्यासी झाला पूर्ण केलेली या कर्माचा. त्याने नात सोडिला, सदनी निवांत राहिला. पुढे शिवराम घेऊन गेला कन्येस आपल्या मुंडगावी. बुलाय म्हणे पतीसी चला जाऊ शेगावासी, महाराजांते पुसायासी पुढील बाकीत बायजेचे. ते मानले शिवरामासी. आला घेऊन कन्यासी बाय महाराजांते पुसायासी आपल्या त्या कामतेस. बायजा घातली पायावर, केली विनंती जोडून कर कृपा करा ह्या मुलीवर, पुत्र पौत्र द्यावे हिला. ते समर्थाने ऐकले. शिवरामासी असत वदले, अरे नशिबी नाही लिहिले विधात्याने पुत्र हिच्या. जेवढे पुरुष जगतात तेवढे असती हिचे तात, उगेने पडे फंदात लग्न हिचे करण्याच्या. ते ऐकता शिवरामाला अनावर शोक झाला. घेऊन त्या बायजाला परत आला मुंडगावी. परी त्या समर्थ वचनाने बायजा आनंदली मनी निष्ठा गजाननाच्या चरणी झडली. तेव्हापासून समर्थांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावात त्याच्या संगे शेवगावात बायजा येऊ लागली. पहिल्या प्रथम अडथळा जनक जननी नाही केला शेगावाचं जाण्याला पुंडलिकाचे बरोबर. त्यांना ऐसे वाटले साधू चरण हिने धरले त्याचं तिच्या करतील भले निजकृपेने कल्याण, पुरुषत्व देतील जमातासी, अशक्य ना संतांसी, ऐसा विचार मानसी करून राहिले स्वस्थ ते. पुंडलिकाचे बरोबरी बायजा जाऊ लागले खरी त्याने पुकार जगभरी ऐशा रीती झाली हो. हे शेगावच्या वारीचे ढोंग आहे दोघांचे. तरुणपणी मानवाचे मन परमार्थी लागेना. बायजा आहे तरुणी ज्वान, पुंडलिकासी तारुण्य, यांची वारी विषय बान, हिचा आहे निसंशय. परस्पर प्रीती झडली, विषय सुखाची नवाळी भोगण्याही युक्ती केली वाटते ह्या उभयतानी. पुंडलिक जरी माळी असता तरी ह्या संबंध योग्य होता. बायजाच्या धरण्या आता काकी तरुण दोघेही. पुंडलिक आहे मराठी, हे माळ्याच्या अलीपोटी म्हणून ह्यांची ताटातुटी केलीच पाहिजे जातीच तव. ह्या दोघांचे अंतर शुद्ध होते साचर नव्हता कामाचा विकार मनी उत्पन्न झाला. भुलाय म्हणे बायजासी तुका कार्टे अरनेशी पुंडलिकाच्या घरा जाशी काही कळेना. ऐशा तरुण वयात तुम्हा कशाचा पारमार्थ, कोल्हा राहू उपोक्षित उसाच्या फळामध्ये. वा पाहून बाटूक आला, बैल नाही पुढे गेला, कार्टे आमच्या नावाला काळे उगे लावू नको. भुलाय म्हणे नवऱ्यासी हिला नका ठेवायसी, लावून द्यावे मोतरासी. पहा पोरगा माळ्याचा, ही पुंडलिकाच्या घरी जाते सदा त्याचे हितगुज करते, एकमेका पाहून भरते येते दोघा प्रेमाचे. जाऊ चला शेगाव असं घेऊन या कार्टीचं जाऊ सांगू अवघे महाराजांचं चाळे ह्या बायजीचे. संतांसी अवघे कळते ते सन्नतीचे चाहते पोटा माझी कधी न निघते चंदनाच्या दुर्गंधी. भुला शिवराम बायजाबाई पुंडलिक भोकऱ्या आला तोई, चोगे येऊन लागले पायी शेगावी श्री समर्थांच्या. पुंडलिकासे पाहून बोलू लागले दयाधन की बायजा तुझी बहीण पूर्वजन्मीची पुंडलिका, लोक निंदा करीती तरी न अंतर द्यावे हिच प्रती. दोघे मिळून करा भक्ती सच्चिदानंद हरीची. भुले आपल्या पोरीस लावू नको भलता दोष, ही भौन भाऊ आहेत मुळीच पूर्वजन्मीचे. शिवाय ह्या बायजाला कोठे न नवरा बला, ही ना आली करायला संसार मुळी जगामध्ये. ही राहील ब्रह्मचारी अशीच गे जन्मभरी, जनाबाई पंढरपुरी अशाच रीती राहिले गे. तिने नामदेव गुरु केला, ही शरण आली आम्हाला, माझ्या जनाबाईला कोणी ना आता छळावे.
ऐसे समर्थांचे भाषण शिवरामने ऐकून गेला असे गैवरून शब्द न काही बोलावे. घेऊन आपल्या मुलीचं शिवराम मुंडगाव असं आला. पुढे बायजाच्या वारीला अडथळा कोणी न केला. महाराज आपल्या भक्ताप्रत सदैव रक्षण करतात. ते कसे ही थोडक्यात गोष्ट सांगतो ये ठाई. भाऊ राजाराम कंवर एक होता डॉक्टर, पहा खामगावर दवाखान्याचा अधिकारी. त्यास दुर्धर फोड झाला आणि विले मोठ्या डॉक्टराला औषध पाणी करायला खामगावा माजारी बुलढाणा अकोला अमरावती येथून डॉक्टर आणले असती. शस्त्रक्रिया करण्याप्रती त्या बाऊच्या फोडाला नाना औषधे पोटात दिली, विविध पोटीसे बांधली, शस्त्रक्रियाही असे केली. त्या झालेल्या फोडाला कशाचा ना उपयोग झाला. फोड वाढू लागला. वडील बंधूस धाक पडला त्या भाऊच्या दुखण्याचा. भाऊ तळमळे शय्येवरी, व्याधी असह्य झाली करी. शेवटी त्याने अंतरी विचार ऐसा केला, हो आता हाच उपाय, आठवावे सद्गुरु पाय, ह्याविणे दुसरी सोय काही नसे राहिली. पडल्या पडल्या जोडी आता म्हणे, धाव धाव हे सद्गुरुनाथा, या लेकराचा वृत्तांत किमपी आता पाहू नको. ऐसे श्रोते विनवणी करू लागला क्षणोक्षणी. रात्र गेली उलटून समाय समार एकाचा, तमाने भरले अंबर. रात्रीचा तो शब्द कीर, कोल्हे कामतार दणाणून गेलो. तो एक दमणी आली, तट्ट्यावरी लागलेली गाडी सोवती झुंपली जोडी खिल्लाऱ्या बैलांची. कंठा माझी घांगरमाळा वाजू लागल्या खळा खळा. मागे सोडला होता पडदा दमणीस. दवाखान्याच्या दारापाशी दमणी आली निश्चयशी. डॉक्टर पाहत होता तशी पडून आपल्या शय्येवर. तो एक उतरला ब्राह्मण दमणीच्या खाली बला. दार ठोठावू लागला डॉक्टराच्या बंगल्याचे. डॉक्टराच्या बंधूने दार उघडले. ते क्षणी प्रश्न केला, कोठून आपण आलात ये ठाया? ब्राह्मण बोले त्याकडे, माझे गजानामाभिधान, तीर्थंगारा घेऊन शेगावून आलो मी. डॉक्टर भाऊ कौराला जो काय फोड झाला हा अंगारा पाठवीला लावण्या त्या फोडासी प्यावे असे दिले तीर्थ, हे घ्या मी आपल्या हातात, मी जातो आता परत वेळेनं मशी राहावया. तीर्थ अंगारा देऊन निघून गेले ब्राह्मण. त्या शोधाय कारण ब्राह्मण शिपाई पाठविला, परीनं पत्ता लागला. गाडीनं दिसली कोणाला. भाऊ मनी घोटाळला, कशाचा ना तर्क चाले. फोडास लाविता तात्काळ अंगार तो फुटला, येऊ लागला भराभरा पू श्रोते त्या फोडातून. एक घटका गेल्यावर पू गेला निघून पार. पहा किती आहे जोर समर्थांच्या अंगाऱ्याचा. भाऊस निद्रा लागली, व्याधी पुढे बरी झाली, हळूहळू शक्ती आली, भाऊ झाला पूर्ववर्त. दर्शना गेला शेगावास. तो समर्थ वदले ऐसे त्यास, माझ्या गाडी बैलास नुसतान चारा दिलास तू. हे सांकेतिक भाषण कळले भाऊ लागन, हृदय आले उत्संबळून त्या भाऊ कौराचे. त्या रात्रीचा ब्राह्मण खचित माझा गजानन लेकरांसाठी धावून खामगावासा आला हो. कौरे केले अन्नदान, त्या व्याधीच्या निमित्त जाणं, अंतर्ज्ञानी असती पूर्ण श्री गजानन अवलिया. असो एकदा समर्थ स्वारी निघती झाली पंढरपुरी, त्या चंद्रभागे तरी विठ्ठलासी भेटाव्या. होती मंडळी बरोबर, दिवसवारीचा साचर, स्पेशल गाड्या वरचेवर जाऊ लागला पंढरीला. जगू आबा पाटील हरी बापू नावा मंडळी दुसरी सोडून या शेगाव नगरी नागझरीला आले हो.
त्या गावी माळावर आहे एक भुयार, येथे गोमाजी नामे साधूवर समाधिस्थ झाला असे. झरे जिवंत पाण्याचे आसपास त्या माळाचे आहेत म्हणून गावाचे नाव पडले नागझरी. हा गोमाजी बुवासाचा गुरु महादजी पाटलाचा प्रथम आशीर्वाद झाला याचा शेगावीच्या पाटील वंशा. म्हणून पाटील शेगावचे गोमाजीला वंदून साचे रस्त्यास लागते पंढरीचे ऐसा त्यांचा परिपाठ. ह्या परिपाठे म्हणून नागझरीस येऊन अग्निरथात बसून निघते झाले पंढरीला. हरिपाटला बरोबरी समर्थांची होती स्वारी, बापूना आणि दुसरी माणसे 5-50. आषाढ शुद्ध नवमीचा तो दिवस होता साचा. समुदाय वारकऱ्यांचा येऊ लागला पंढरीसी. मेघ धाटले अंबरी, क्वचित कोठे भूमीवरी पर्जन्याची वृष्टी करी होऊ लागली श्रोते हो. ते भुवैकुंठ पंढरपूर गजबजून गेले फार. भरती येता सागर जेवी जाय उचंबळोनी. प्रदक्षिणेच्या रस्त्यावरी टाळांची ती गर्दी खरी. जय जय राम कृष्ण हरी. भक्त म्हणते उच्च स्वरे, शब्द कवणाचा कवणाला नाही ऐकावायला, ऐसा आनंदी आनंद चालला तो वाणू कोठवर. नाथ निवृत्ती ज्ञानेश्वर, सावता गोरा कुंभार, श्री तुकोबा देवकर, सुपान मुक्ता जनार्दन ह्या संतांच्या पालख्या पंढरीस आल्या देखा भक्ताने उधळीला बुक्का आदय कराना कारणे. त्या योगी आकाशात बुक्क्याचे जणू झाले छत, सुवास उठला घमघमीत गर्दी तुळशी फुलांची श्रोते. त्या समयाला समर्थ आले पंढरीला उतरले जाऊन वाड्याला त्या कुकाजी पाटल्याच्या. हा प्रदक्षिणेच्या वाटेवरी वाडा चौफाळ्या शेजारी दर्शनाला भीड खरी झाली असते रावळात. पोलीस हाताहातावरी उभे राहिले रस्त्यांतरी, पते चालले वारकरी भजन हरी कराचे. एकादशीचं साचार हरी पाटलाबरोबर बापूना विना इतर गेले दर्शना हरीशा. बापूना मागे राहिला, तो होता स्नानासी गेला म्हणून त्यासी वेळ झाला, मंडळी गेले निघून. स्नान करून आला घरी, तो समजले ऐशापरी दर्शनासी गेली सारी, आताच मंडळी विठ्ठलाच्या. मग तोही निघाला पळत पळत दर्शनाचा धरून हेत रावळाच्या भोवती अमित गर्दी झाली लोकांची, मुंगीस वाट मिळेना. तेथे हा बापूना केवील जाईल दर्शना, शिवाय गरिबीत बदरात. बापूना म्हणे मानसी, हे विठ्ठला ऋषिकेशी कारे निष्ठुर झालासी, मजला देई दर्शन, तू सावत्या माळ्या कर अरणी गेलास धावून, तेवी येई रावळातून मज भेटाया रामांडुरंगा. अरण होटे आठ कंस तैसे नव्हे येते का मी मंदिराच्या सान्निध्यास उभाय वाटेवरी. तुला लोक म्हणतात तू अनाथांचा असशी नाथ, मग कार्य देवा मज प्रत उपेक्षेले ह्यावेळी. ऐसा बहुत धावा केला. शेवटी बापूना हताश झाला, परत बिराडासी आला अस्तमानाचे समय असं. मूक झाले होते म्लान, अवघ्या दिवसाचे उपोषण बापूनाचे अवघे मन विठ्ठलाकडे लागले. शरीर मात्र होते घरी, मन मंदिराच्या सभोवरी फिरत होते भिरभिरी, ह्याचे नाव ध्यास हो. बापूनासे पाहून हसू लागले अवघे जण, हा बेटा बाकी पूर्ण कळून आला आपणा. शेगावून दर्शना पंढरीसे आला जाणा, येथे येऊन खेळ नाना फिरला पा गावामध्ये. ह्याची दांभिक अवघी भक्ती, ह्याच कशाचा श्रीपती ऐन वेळेला राहती गैरहजर दुर्दैवी. कोणी म्हणाले बापूनाला वेदांत आहे अवघा आला, तो कशाशी दर्शनाला जाईल सांगा रावळात. त्याचा भगवंत हृदयात आहे सर्वदा खेळत, वेदांत त्यांचे ऐसे मत दगडान माझी काय आहे. आपण वेडे म्हणून घ्यायला गेलो दर्शन, बापूनाचा नारायण वाटेल तेथे उभा असे.
मग दुसरा म्हणाला, मग हा येथे कशास आला, का शेगावी त्याला भेटला नसता ईश्वर? अहो हे वेदांती लोकाज्ञान सांगती, शब्द चावटे हमेशा करते, अनुभवाचा लेश नसे. सगुणोपासना झाल्या पूर्ण मग होणार आहे ज्ञान, न आल्यासी लहानपण तरुणपणा येतो कसा? ऐसा उपवास तयाचा प्रत्येकाने केला साचा, अवघ्यान पुढे एकट्याचा टिकाव लागावा कोठेने. तो बापूना बसला उपोक्षित, दातासी लावून दात, ते होते अवघे पात, स्वामी निजल्या जागेवरून. गरीबाचे साकडे साधूलाच एक पडे, सत्संगती ज्याला घडे तेच खरे भाग्यावन. समर्थ म्हणते बापूना दुःख करू नकोस मना, ये तुला रुक्मिणी रमणा भेटवितो ये काळी. तो महाराज उभे राहिले, कटी हात ठेवले, पाय खाली जोडले, समचरण दावावया, तुळसी फुलांच्या माळा कंठी मूर्ती सावळी गोमटी. बापूनाच्या पडली दृष्टी, शिर ठेवले पायावर, पुन्हा जो पायवरी समर्थ दिसले पहिल्या परी. त्याने बापूनाच्या अंतरी अति आनंद झाला. धोतर पागोटे आणि शेला जो घरी दृष्टी पडला तोच त्याने पाहिला. दर्शना जाता रावळात इतर म्हणाले महाराजांस तसेच दर्शन आम्हास होऊ द्या आम्हा असं पुनरुपी श्रींच्या दर्शनाची. ऐसे एकता भाषण बोलते झाले गजानन, बापूनासारख्या आदिमन तुम्ही करा रे आपले, ते तसे झाल्यावर दर्शन घडविन निर्धारी. ही दर्शन वस्तू खरी काय मिळे बाजारात, म्हणून ते आणून देऊ तुम्हा, कारण निष्पाप करा आदिमन तरीच पुढचे घडले. पहा, समर्थांनी बापूनाला विठ्ठल साक्षात दाखविला. कुकाजीच्या वाड्याला संतत्व हा खेळ नसे, संत आणि भगवंत एकरूप साक्षात. गुळाच्या त्या गोडीप्रत कैसे करावे निराळे. काला घेऊन अखेरी मंडळी फिरली माघारी. बापूनाच्या अंतरी दर्शन ते ठसावले. ह्याच पुण्य करून पुत्र झाला, त्याकडे रसिक चतुर विद्वान संत सेवान जाई वृद्धा. पंढरीच्या प्रसादाने पुत्र झाला, त्याकडे म्हणून नाव त्याने ठेवले नामदेव बालकासी. कवटे बहादूर गावाचा एक माळकरी होता साचा, तो वराड प्रांताचा उतरला वाड्यात. ते आषाढी द्वादशीशी मरी झाली मुक्कामासी त्या पंढरपूर क्षेत्रासी. मग काय विचारता, प्रेतामागे चाले प्रेत, पोलीस शिरती घरात, यात्रा काढून देण्याप्रत डॉक्टराच्या हुकमाने. वारकऱ्याला ओढीती गाडी माझी बसवेती, चंद्रभागेच्या पार करती कुर्डवाडी रस्त्याला. हा कवटे बहादूरचा वारकरी झाला मरीने आजारी, डाळ होती वरच्यावरी उलटी मुळीच थांबेना. गोळे हातापायास येऊ लागले भोवशी, कोणी न जाई त्याच पाशी शुश्रूषा त्या कराव्या. पोलीस भयाने वृत्त कळविले ना कोणाप्रत, शेगावेचे समस्त लोक जाया निघाले. वाडा घटकेत मोकळा झाला. हा वारकरी मात्र होता पडला कठीण काळच्या समयाला कोणी न येते उपयोगी. लोक सुखाचे सोबती संकट काढले अव्यरीती, तेथे एक रक्षण करीती संत अथवा देव हो. तो पाहुन प्रकार श्री गजानन साधूवर म्हणाले, हा ओसरीवर निजला, यास घेऊन चला. लोक म्हणते गुरुराया हा बहुतेक मेला सदया, ह्याच्या नादी लागता वया संकट येईल आपणा ते. 50 माणूस बरोबर आपल्या यद्वा साचर, मरीचा तो झाला दोर सांप्रत ह्या पंढरीसे. अशा स्थितीत ये ठाई थांबणे हे काय बरे नाही, चला जाऊ लवलाई चंद्रभागेच्या पलीकडे. तो महाराज म्हणते अवघ्यांना, तुम्ही कैसे खुळावला, आपल्या देशबंधूला सोडताय बरे नव्हे. ऐसे वधून जवळ गेले, वारकऱ्याच्या करा धरले, त्यासे उठून बसविले आणि केले मरोत्तर, चाल बापा उठ आता, जाऊ आपल्या वराड प्रंता. वारकरी म्हणे गुरुनाथा आता वराड कशाचे हो, समीप आला माझा अंत, जवळ नाही कोणी आप्त.
ते सद्गुरुनाथ म्हणाले, वेड्या ऐसा भिवू नको, तुझे टळले गंडांतर. ऐसे वधून ठेविला करत्या वारकऱ्याच्या शिरावर ढाळ उलटी बंद झाली. वाटू लागली थोडी शक्ती, उभा राहिला त्वरित गती. संताने ज्या धरली हाती त्या ते निजमने यम नाही कैसा. घटकेत झाला पहिल्या परी मंडईच्या बरोबरी चंद्रभागेच्या पहिले तरी आला समर्थांसमवेत. आनंद झाला फार त्यांसी. वंदी समर्थ चरणांसी म्हणे दयाळा काढिले मशी दाढेतून काळाच्या. ऐसा घडता चमत्कार भक्त करीती जय जयकार. आले कुर्डूवाडीवर निर्धास्तपणे सर्वही पंढरीची करून वारी. आली शेगावप्रती सारी मंडळी ती बरोबरी. श्री गजानन स्वामींच्या एक कर्मठ ब्राह्मण घ्याया आला दर्शन. त्या शेगावा कारणे श्री गजानन स्वामींचे तयाने स्वामींची कीर्ती निजदेशी ऐकली होती म्हणून आला दर्शनाप्रती. फार लांबून त्या ठाया सोवळे ओवळे त्याचे अति होतो होता मध्वमती खट्ट झाला परमचित्ती समर्थांसी पाहता. व्यर्थ आलो म्हणे येत ह्या वेड्यासी वंदण्याप्रत हा भ्रष्टाचा आहे सत्य सार्वभौम शिरोमणी. सोवळे ओवळे येथ मेले अनाचाराचे राज्य झाले. अशा पिशाला म्हणून लागले साधू लोक हाय हाय. तो तया मठात काळे कुत्रे झाले मृत पडले होते तयाचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवरी. त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मनी खिन्न. आणू कसे जीवन श्वानमध्ये पडला हा, ह्याला न कोणी उचलती, गांजा सदैव धुनकती, ह्या वेड्या ते वंदिताती महाराज महाराज म्हणून. जळो ह्याचे साधूपण मला बुद्धी कोठून झाली याचे दर्शन घ्याया काही हे कळेना. त्याचा संशय फेडावया समर्थ आसन सोडून या येथे झाले तया ठायात जेथे होता ब्राह्मण. आणि म्हणाले त्याप्रत पूजा करावी यथास्थित, कुत्रे झाले नाही मृत, संशय उगा घेऊ नका. ते ऐकून रागावला. निज समर्था बोलू लागले, अरे नाही वेड मला तुझ्या सम लागलेले, कुत्रे मरून झाला प्रर, त्याचे प्रेत रस्त्यावर पडले, ह्याचा विचार तुम्ही न कोणी केला की. ऐसे ऐकता विप्राला समर्थांनी जाब दिला, आम्ही भ्रष्ट आम्हाला तुमच्या सम ज्ञान नाही, परी खंतीनं करावे बरं, पाणी आणाया घागर घेऊन चलावे सत्वर, माझ्या मागे विप्रवरा. ऐसे बोलून कुत्र्यापासी येत झाले पुण्यराशी स्पर्श पदाचा करता त्यासी कुत्रे बसले उठून. तो पाहता चमत्कार ब्राह्मण झाला निरुत्तर. म्हणे याचा अधिकार थोरा आहे देवापरी, मी व्यर्थ निंदा केली योग्यता न जाणली. ऐसे म्हणून घातली समर्थांच्या मिठी पाया, माझे अपराध गुरुवरा आज सारे क्षमा करा, वरदहस्त ठेवा शिरा मी अनंत अपराधी, तूच सोवळा साचर एक आहेस भूमीवर, करण्या जगाचा उद्धार तुम्हा धाडिले ईश्वराने. श्रोते त्याच दिवशी समाराधना त्याने केली, कुशंका मनाची पार फिटली, लीन झाला अत्यंत, प्रसाद घेऊन गेला परत आपल्या तो देशाप्रत समर्थ साक्षात भगवंत ऐसी प्रचिती आली तया. स्वस्ती श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ भाविका लाभो सत्पथ, हेची इच्छी दासगणू शुभम भवंतु श्री हरिहरणा परणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ अष्टादशोध्याय समाप्त.